खळबळजनक! पंढरपूर लगत सुरू असलेली गुंठेवारी तपासून घेण्याचे आदेश. पंढरपूर शहर आणि शहरालगत असणाऱ्या गावामध्ये गुंठेवारी करून जमीन विक्री करण्याचा धंदा मोठ्या प्रमाणावर फोफावला आहे. पाच पाच दहा दहा एकर जमीन घेऊन त्यावर प्लॉट पाडून रस्ते बनवून कॉम्प्युटरवर लेआउट तयार करायचा गोरसधंदा विकासकांनी सुरू केला आहे. पंढरपूर शहरात आणि लगत नियोजित झोपडपट्टी वसवण्याचा घाट घातला जात आहे. एक एक दोन दोन गुंठ्याची खरेदी देऊन दहा गुंठ्यामध्ये पाच दहा नावे लावली जात आहेत. त्यामुळे मोक्याच्या जागी झोपडपट्टी बसवण्याचं काम होत आहे. बिनशेती न करता, त्याचा लेआउट मंजूर न करता प्लॉट पाडले जात असल्यामुळे अशा प्रकल्पाची तपासणी करण्याचे आदेश महसूल विभागाने दिले आहेत. त्यामुळे पंढरपुरातील लँड माफियामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पंढरपूर शहर, पंत चौक, टाकळी, कोर्टी, कासेगाव, भटुंबरे या हद्दीमध्ये ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प असे मोठे होर्डिंग्स लावण्यात आले आहेत. ग्रीन झोनमध्ये रस्ते करून बेकायदेशीर प्लॉटिंग पाडून सरस विक्री केली जात आहे. एक एक दोन दोन गुंठे प्लॉट पाडून रजिस्टर ऑफिसमध्ये दहा गुंठ्याची सामायिक खरेदी दाखवून खरेदी केली जात आहे. हा संपूर्ण प्रकार महसूल अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आल्यामुळे पंढरपूर तालुक्यातील मंडळ अधिकाऱ्यांना बेकायदेशीर लेआउट तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्लॉट विक्री करणाऱ्या प्रकल्पाचा बिनशेती आदेश त्यांनी घेतला आहे का? तुकडेबंदी, तुकडेजोड कायद्याविरुद्ध व्यवहार होऊनही काही नोंदी झाल्या आहेत का? या गोष्टी देखील तपासण्यासाठी आदेश देण्यात आले आहेत. गुंठेवारीमध्ये एक दोन गुंठे जागा घेणाऱ्या खरेदी घेणाऱ्याचे क्षेत्र सामायिक लागल्यामुळे भविष्यात त्यांच्यासमोर अडचणी निर्माण होणार आहेत. यासोबतच गुंठेवारी असल्यामुळे त्या प्रकल्पाच्या ठिकाणी नगरपालिका किंवा ग्रामपंचायत कोणत्याही मूलभूत सुविधा देऊ शकत नाही. त्यामुळे आधुनिक झोपडपट्टी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. हे टाळण्यासाठी आता महसूल विभागाने पुढाकार घेतला आहे. त्यामुळे शहर आणि त्या लगतचा परिसर नियोजित, सुटसुटीत, सुंदर होण्यास मदत होणार आहे. नागरिकांनी गुंठेवारी जागेची खरेदी करताना सखोल चौकशी करूनच खरेदी करावी, संभाव्य होणारी फसवणूक टाळावी, असे आवाहन महसूल विभागाने केले आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.